नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. सकाळची ताजी अपडेट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल. तर उन्हाळ कांद्याला आवक आलेली इथे आठ हजार सॉरी आठशे चौतीस क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, कांदा आहे अकरा क्विंटल, तर कांदा आहे उन्हाळ. पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार, सर्वसाधारण तेराशे, तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल उन्हाळ कांदा आवक सोळा हजार आठशे एकोणचाळीस क्विंटलची, तर आवकमध्ये चांगला प्रमाण आहे. तर कमीत कमी दर सातशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे गुलटेकडीमध्ये. तर मित्रांनो, इथे कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.